नमस्कार, मी मुकेश. तर माझ्या इथं राईट साईडमध्ये रॉड आहे, तर ते रॉड काढण्यासाठी आम्ही हॉस्पिटलला आलेलो आहोत. मातोश्री तयारी करत आहेत, सलाईन लावलेले आहेत. पुढच्या 2 तासामध्ये ऑपरेशन होईल आणि श्रेयश बॉस येत आहेत. ही लोकांचं किती अवघड असतंय. मी आतमध्ये वर ॲडमिट आहे, माझ्या हाताला सलाईन आहे. ही गाडी मी इथं पार्किंग केलं एवढ्या मैदानात, तरी इथनं गाडी काढ म्हणलं आणि मी ह्या अवस्थेत इथनं गाडी काढालो. किती छान आहे लोकांचा स्वभाव, लय आवडतात मला असले लोक. मस्तपैकी रॉड काढलेला आहे आपल्या हातातला. छान सर्जरी झालेली आहे. आता मी आझाद पंछी झालो. 1.5 वर्ष झाले माझ्या इथून इथपर्यंत लोखंडी रॉड होता म्हणून मला हात हलवता येत नव्हतं, तरी आपण कांड केलेत भरपूर, पण आता अजून आपण आझाद झालेलो आहोत. आपल्या दोस्त लोकांना आता फोन करायचा आपल्याला. जिंदगी में किधर भी, कहीं भी, कहाँ पे भी, only one woman there, mother. ओय मदर, हाय हाय करा, हाय. बघा आमची मम्मी हॉस्पिटलमध्ये. तर सकाळी सकाळी 6 वाजता आमची आई येऊन मला डिस्टर्ब केल्या, झोप मोडल्या माझं. आणि आमची मामी मस्तपैकी डब्बा पाठवल्या, आवडतं उपीट पाठवल्या. आमच्या मामीसारखं उपीट कुणालाच जमत नाही आयुष्यात. तर मस्तपैकी उपीटचं जेवण चालू आहे, नाश्ता चालू आहे, सॉरी सॉरी. आणि परत काही दिवसासाठी आम्ही लॉक झालेलो आहोत. अवघाला भाई का कमबॅक होईल आहे घर पे. जस्ट नाव आत्ताच मी घरी आलेलो आहे आणि आता मस्त 3-4 गोळ्या खाल्लेलो आहे आणि गोळ्या खाऊन झोप येत आहे. आता झोपून संध्याकाळी नाटकाच्या प्रॅक्टिसला जाणार आहे, घरचे शिव्या खाऊन. तर नाटकाच्या प्रॅक्टिसमध्ये मिळू आपण. लवकर लाव.
मला आता लगेच ही चिठ्ठी यांच्या खोलीत ठेवायला हवी.
पांढरं पांढरं दिसून आहे. ते लाव आता. पांढरं पांढरं दिसेना ना लय.
हीच ठरली होती.
कांड करू नको काय तर. तसलं नको मम्मी, तसलं नको. तसलं नको म्हणता ना. नीट नीट नीट. तर आजच ऑपरेशन होऊन प्रॅक्टिससाठी आलेलो आहोत आम्ही. प्रतीकनी जागा हुडकलेली आहे अगदी गावाच्या बाहेर. काय म्हणायचं आहे तुम्हाला?
काय नाही, तुमची आपली प्रॅक्टिस चालणार, त्यात म्या मध्ये मध्ये येणार, चांगलं नाही वाटत.
ही मॅडम बोला की काय तर. एवढ्या लांब प्रॅक्टिस ठेवली आहे, कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं आहे.
काल रात्रीच्या काही आठवणी?
नाही नाही, काल रात्रीच्या आठवणी अशा व्हिडिओ मध्ये नाही सांगू शकत.
तुमच्या मागे पण लागलेले पोलीस?
हा, ह्यांच्या कोणा पोलिसाचा किस्सा कोण सांगतो? हा,
पोलिसाचा किस्सा आहे ना, प्रत्येकाचा एक्सप्लेन करून सांगू शकतो.
पोलिसाचा किस्सा हो, पोलिसाचा ओ.
अरे मग जार आला की जार घेऊन ठेवले सकाळी.
ओ पोलिसाचा किस्सा.
रात्री 3 वाजता पोलिसात.
चिदंबर बोला की काय तर ब्लॉगसाठी.
ब्लॉगसाठी त्याला बघा, त्याला तो कोण आहे ना तुम्हाला नाटकात कळेल. त्यांनी तब्बल 70 रोल करणार आहे नाटकात.
ही डायरेक्टर साहेब आमचे थकून झोपलेत असं एकदम. आणि अतिशय सुंदर असा आमचा सेट आहे. आणि ते माझं हिरोचं सांग की किस्सा. मी हिरो झालो.
रुबाब शोधण्यासाठी 8 तारखेला ऑपरेशन केलं असतं, पण सगळ्यांना सांगावं की बाबा ऑपरेशन करून मी नाटक केलो, त्याच्यासाठी ऑपरेशन केलं. बाकी
तसं काय नाही, 9 तारखेला माझं पुण्यात काम आहे, मला 9 तारखेला जायचं आहे, म्हणून मी पटकन ऑपरेशन करून घेतलो. खास आपलं नाटक बघण्यासाठी काका आलेले आहेत. काका जरा सांगता का तुमच्या दोस्ताबद्दल काय तर?
काय सांगू शकत नाही, सगळं बंद झालं डोकं शांत. तुमच्याबद्दल एक नंबर काम केले तुम्ही. जे आज जाऊन वरडलो का सुर्र करून अंगात काटा लावला.
होय का? आमचा बाप मेला होता.
अरे यार, असं म्हणू नका, बाप भारी होता तुमचं. कुठं आहे बाप? फिरायला.
पाठीमागे सरका. हे बघा आमचं म्हातारा. तर ही आमची नाटकाची टीम. तिकडे बघा रे, समोर बघा. ही ऋषी आहे. तर अशा पद्धतीने मोरया.